नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनेलवरती सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्मिवॉश म्हणजेच गांडूळ पाणी म्हणजे काय, वर्मिवॉश कसे बनवावे व वर्मिवॉशचे फायदे काय या सर्व गोष्टी जाणून घेणार आहोत. वर्मिवॉश म्हणजे गांडूळ खतावरती पाणी मारल्यानंतर गांडूळ खतामधून मिळालेले द्रव्य किंवा पाणी म्हणजेच वर्मिवॉश. यामध्ये वनस्पती वाढीचे संप्रेरक, सूक्ष्म पोषक घटक आणि नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम सारख्या प्रमुख पोषक तत्वांनी समृद्ध असते. वर्मिवॉश तयार करण्यासाठी दोनशे लिटर प्लास्टिक ड्रम वापरावा. प्लास्टिक ड्रमच्या तळापासून वर चार ते सहा इंच जागा सोडून वर्मिवॉश काढण्यासाठी नळ बसवावा. सर्वप्रथम ड्रमच्या खालच्या बाजूस विटांच्या तुकड्यांचा थर टाकून घ्यावा. पहिल्या थराच्या वरती वाळूचा दुसरा थर टाकून घ्यावा. त्यानंतर वाळूवरती पंचवीस टक्के माती आणि पंचाहत्तर टक्के कुजलेल्या शेणखत असा थर द्यावा. त्यानंतर चौथ्या थरामध्ये म्हणजेच शेणखताच्या थरावर दोन किलो गांडुळे सोडावीत. गांडुळे सोडल्यानंतर त्यावरती मातीमिश्रित शेणखत किंवा कुजलेले शेणखत याचा थर टाकून घ्यावा. त्यानंतर यावर एका मडक्याच्या मदतीने किंवा पाईपद्वारे ड्रिपरच्या साहाय्याने थेंब थेंब पाणी पडण्याची सोय करावी. पहिल्या पंधरा दिवसांत जमा झालेले वर्मिवॉश पुन्हा ड्रममध्ये टाकावे. त्यानंतर पुढे तयार होणारे वर्मिवॉश वेगळ्या बादलीत जमा करून घ्यावे. ड्रम सावलीत ठेवावा. ड्रममध्ये पुरेसा ओलावा ठेवावा. त्यासाठी आधी सांगितल्याप्रमाणे मडके किंवा ड्रिपर वापरावे. आता पाहू वर्मिवॉशचे फायदे. फवारणीसाठी वर्मिवॉश आणि पाणी यांचे प्रमाण दहा लिटर टर पाण्यामध्ये एक लिटर वर्मिवॉश असे ठेवावे. हे पीक वाढीमध्ये टॉनिक म्हणून काम करते. यामध्ये संप्रेरक, एन्झाईम, जीवनसत्वे, प्रथिने, विविध सूक्ष्म अन्नद्रव्ये असतात. यामुळे मुळांची वाढ जोमदार होते. फुलोरा आणि फळ पक्व अवस्थेत फवारणीद्वारे वापरल्याने फुलगळ, फळांची गळ थांबवण्यास मदत होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. सुपीक माती, समृद्ध शेती.